लगेच आता फेस आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे थांबायचं नाही आपल्यासाठी आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा त्यामुळं आपण आझाद मैदानावरती आमरण उपोषण जे कायद्याच्या नियमात लो हे लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करू आमरण उपोषण हे एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर सुरू होणार आपण सगळ्यांनी समाजाची मान खाली होईल असं एकाने वागायचं नाही आपल्याला हुसवण्याचा प्रयत्न केला जाईल आपल्याला खुळशी वागणूक दिली जाईल शांत डोके नेरायचे आता आरपारची शेवटची लढाई खेळायची त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो जो रही। डाव आहे संयम पण पण ज्याच्यात आक्रमकता छत्रपती शिवरायांचे विचार पण आहे तो माणूस शंभर टक्के होतो म्हणून सगळ्या डावांचा उपयोग करा घाई गडबड नका जितके दिवस लागतील तितके पण संयम ढगून घ्यायचा नाही अशी लढाई मराठ्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा दिसत नसला आवाज येत नसला तर शांत सत्ता नाही का अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नसत इतक्या डोक्यानं ही लढाई जिंकायची आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा देवदेवतांच्या नावाखाली आपल्याला विनाकारण आपली आढळ केली जाती विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो आम्ही हिंदू असून आमच्या सणावर आम्हाला लोक ओळखला जातो गणेश उत्सव सण आमचा पिढ्याना पार आम्ही गणपती बाप्पाची महादेवाची सगळ्या देवांच्या पूजा करतो आणि आज ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देण घेणंच नाही धर्माचं देणं घेणं नाही फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्माचा चालवणाऱ्या लो पोरांना लोकांना लो अडवणाऱ्या आमच्याकडे आम्ही पिढ्यांना फार परंपरेनं सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवा देवाच्या नावाखाली आमची हिंदूची चालवणूक का या सुद्धा प्रश्नाचं उत्तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांनी सुद्धा देणं गरजेचं आहे यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यावेळीचं पसरवला का हाही आमचा आता प्रश्न आहे राज्यात असेल आता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची सरकारला सणावाराच्या दिवशी आमचे हिंदूंचे सण आमच्या सणावाराच्या दिवशी मोदी साहेब आणि शहा साहेब तुमच्या सरकारमधले मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही हिंदूला त्रास का दिला जातो याच्यासाठी तुम्ही बसवलं का तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला ताडवलं मग हिंदू नेमके कोण आम्ही काय त्याचं दंगली करायला आलो का आम्ही काय धिंगणं करायला आलो का मग आम्हाला हिंदूला आढळल्याचा हट्ट का तुम्ही सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आम्ही शांतते येतोय आमचा घरी आहे आम्हाला कळतं आमच्या सणावरात धर्माच्या सणावरात अडचणी नाही आल्या पाहिजे अडचणी नाही झाले पाहिजे आम्हाला कळत आमच्या सणावराला गणेश उत्सवाला गालबोट लागत असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उतरू शकत नाही कधी मिळेल तरी पण आम्ही पाऊल उतरू शकत नाही मग इतकं शांततेत येणारे लोक मराठ्यांचे आंदोलन करते तरी जाणून बुजून अडवलं जात त्याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला आणि पुन्हा चूक झाकवायची सरकार विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांची चूक झाकवायची म्हणून देवदेवतांना पुढे केलं जात आहे कारण त्यांना सांगून जे महिने झाले त्यांना फोन करून सांगितलं त्याला आता दोन महिने झाले मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही आणि आता देवदेवतांना पुढं घालायचं त्यांचे आरोग्य गोर जरी मराठीवर अन्याय करायचा ते कदापि आम्ही सहन करणार नाही आता परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले मान्य न्यायालयानं आपण ते करतोय त्याच्यामुळे अडचण असण्याचं कारण नाही मान्य न्यायालयाने कुठेही कसा नकार दिला नाही त्यांनी एक नवीन कायदा काढला काहीतरी दोन चार दिवसात अचानक त्याची तारीख मला वाटतं सव्वीस ऑगस्ट काहीतरी त्या कायद्यांतर्गत जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेले केले त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला शांततेच्या अमरनुपोषणाला कायद्याचे सगळे नियम करणार करणारे त्याच्यामुळे त्याला पुढेच आढळता येत नाही मग त्यांनी अचानक एक कायदा आणला दोन हजार पंचवीसचा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही आमच्या वकिलाला माहित नाही तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होतं त्यावेळेस आम्हाला निघायच्या कायदा सांगते की अमुक अमुक याचिका दाखल केली याचिका कालच निकाल व आला आम्हाला पण सांगायचं आम्ही न्यायालयाचा समान करतो आमची बाजू आम्ही मांडली असती लगेच महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला असं कसले म काय तो पूर्ण त्यांचा सरकारी वकील असं कसला होऊ शकत इतके दहशतवादासाठी डावर टाकायला पाहिजे सरकार कारण ही खरंच लोकशाही वेग हे अरे इंग्रजांना रोखला इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही देवेंद्र फडणच्या काळात रोखले जाते आणि पुन्हा होता आम्हाला बोलता तुम्ही चुका करता तस ती रात्री कायदा माहित झाल्यानंतर कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल हा मलका का वायचे आज राशीत काय करायचं म्हणजे डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देव डाव साधला आज द्यायचे का लोक त्याचे समोर म्हणणं मांडणारे त्याचे आणि लगेच निकाल जागून घ्यायचे न्यायालयाची बाजू ऐकून घ्या आम्हाला न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार कारण तेवढीच आधार आधार आम्हाला जागा आहे देवता शंभर टक्के आम्हाला न्याय आहे आमचे पण केलं न्याय मंदिरा समोर देवते समोर उरणारे गेल्या वेळेस सुद्धा असं झालत देवतेने आम्हाला देवते न्याय दिला होता हे सत्य आहे त्याच्यामुळे यांनी हाचे की गोवा गेल्याने हि मराठा नाही काय झालं आपण ही एक परवानगी ठेवली नव्हती म्हणजे आपण अर्ज द्यायची पण त्यांनी ते नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं ते तो ऑफिस सुद्धा सापडणार ह्या नवीन <laughs> कायद्याच जे काय असेल ना ते डिपार्टमेंटच पुढे मिळाला ना जवळपास रातची बारा योग होते सापडायला जेवढा मोठा कायदा बनिला त्याच काहीतरी सांगायचं याच्याकडे जा त्याच्याकडे जा तेव्हा कुठे मुद्दे त्याला अर्ज सादर करा त्याला कोणाला तुकारामला करतो का यातनातला करतो का करतो कोणाला त्याला काय काहीच नाही हे होत नाही मग ते रात्री साठोड कारण माझी न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिचा अर्ज करा आणि परवानगी द्यायची का नाही बघा लक्षात ठेवा मराठी परवानगी द्यायची का नाही सरकार ठरवणार म्हणजे देवेंद्र फडणवीस कोणाची काम आता कळलं लांब देवेंद्र फडणवीस मराठी विरोधी आहे का नाही हिंदू विरोधी आहे का नाही आता लक्षात येईल परवानगी नाकारली आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं याच्या आरक्षण द्यायचं जेव्हा आलं की तेव्हा त्याला दिला पाहिलं का नाही आता दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे क्लिअर आहे कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही न्यायालयाने त्यांना सांगितलं परवानगी परवानगीबद्दल मग आता त्या दोन हजार पंचवीस चा नेहमी कायदा कालच आला आहे <Sansion> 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 आ, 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 का म्हणून परत मग आयला म्हणलं पुन्हा म्हणजे गोळे लावले ते आता आमची खेडेची गरिबाची भाषा आहे आता काय करणार त्याला कायदा कसं बनवायला माहिती का आपली सगळ्याशिवारीच्या आधी सूचना काढली आपली सगळ्या शिवारीची आधी सूचना काढली तेवढ्या हरकती मागितली हरकती मागितली तू कायदा बनवलेला हरकती फिरकती मागिते का नाही डायरेक्ट काय तू केला आमच्यासाठी ही विचार करण्याची गोष्ट आहे जर दोन दिवसात केला म्हणलं तर ही नाही ही काय मग काय तुमच्या पदाधिकारी पदाधिकारी हरकत घ्यायला करायची बघा ही लई शोकांची काय राज्याची पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देत छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद येत तेवीस कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे सगळ्या संत मंतांचा आशीर्वाद आहे आपल्याला वारकरी संप्रदायाचा वा आशीर्वाद आहे सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत धनधरबाचे मनाची पोट्टी आले ती तिकडच्याकडेला आपल्यासाठी पाठबळ यायला गरीब मुस्तिम बांधव सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब विषय आपल्या सोबत आहेत सगळेजण सोबत आहेत फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो ते मात्र कोणी करून परवानगी येत असती जात असती आपण हटत नाही तुम्ही काल एका मुलानं आपल्या आत्महत्या दिली ती करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो किती पोर महाराज त्यांची नुसती परवानगी दिली नाही तुम्ही मराठ्यांना आढवलंय गॅजेट असून देत नाहीत मराठा आणि कोण एक एक अठरावला पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही जी आर काढित म्हणून काल एका पोरानं आमच्या बांधवानं त्या भयानं लाथूर मध्ये आत्महत्येचा प्रयत्न केलाय तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका देवेंद्र फोडे तुम्हाला आणखी काही वेळ गेले नाही आणि तुम्हाला मारायचं मी मुंबईला आलो मला मारू टाका तिथं गळ्या घरून मी गोळ्या घालायला तयार घ्यायला तयार मी बलिदान द्यायला तयार पण मागं आठायला तयार नाही पोलीस साहेब बलिदान तुमच्या अंगा गेले त्याच्या सगळं पाप तुमच्या डोक्यावर प्रश्न साहेब घ्यायला ठेवतो आमच्या शेवट आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेला तुमच्या आडमुठ्या धोरणामुळे झालेला मराठ्यांच्या पोलाडामध्ये हात जोर विनंती मी आहे तुम्ही टेन्शन घेऊ नका तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ आहे त्या आरक्षणाला त्याच्यामुळं आजपासून मला कुणी आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आलं नाही पाहिजे एकाही सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे तेवढं लक्षात ठेवा मुंबईकडं कूच करणारे फक्त बघा तुम्ही कसं कसा चाललंय जाओ आत्महत्या करू नका शांततेचं आंदोलन कोणीच रोखू शकत नाही त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही आता जेवढे मस्त येणार आहे आज उद्या परवा मला वाटतं आपले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले त्याप्रमाणे येत जात त्यामुळं आज उद्या परवा जे येणार सगळे त्यामुळे जेवढे तेवढ्याला ये सांगतो येणाऱ्याला सांगतो महाराष्ट्रातल्या दा मराठ्याला सांगतो दगड झगडफेक जापोड फक्त करायची एवढंच सांगा तुम्ही तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी बसा लिजिंग काय जी आता काय करू नका अर्पाचे शेवटचे निर्णायक टप्प्यावर आंदोलन फक्त तुम्ही दगड दगडफेक करू नका आणि शेवटचं सांगणार मायबाप मराठ्यांना सगळ्या <स्थाँगा> पक्षातल्या आणि शेतकरी मराठे गरीब कामगार मजूर नोकरदार सगळ्यांना सांगतो तुमच्या लेकराबाळीसाठी लढायला चालू आहे जर मुंबईत कोरोना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका सगळ्या मराठ्यांना हा जे मिळू तुमच्या लेकरासाठी माझा जीव गेला बलिदान बी गेलं तरी मी हटणार नाही तो पक्का निर्धार मी आता केलेला त्यामुळं इथं राहिलेले मराठी तिकडं आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवन राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना नोकऱ्यावर जाताना व्यवसायावर जाताना सारखं कान आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आमदारांनाकडे ठेवायचे सावध कोणी राहायचं ना इतक्या सावध भूमिकेत राहायचं आता ही लढाई विजयाकडे उस्तर शेतात असला तरी मुंबईकडे कान ठेवा नोकरीला असला व्यवसायात असला मजुरीला असला वाहन चालवत असला तरी लक्ष मिनिटा मिनिटाला मजुरी घंट्याला नाही मिनिटा मिनिटाला मुंबईकडनं आंदोलनाकडे आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष समाधानी गावाकडे राहिलेल्या मराठीने लक्ष ठेवायचं हे कोणी सुरू नका पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच सदस्य जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सदस्य सभापती उपसभापती माजी सभापती माजी सरपंच नगरसेवक महापौर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष सगळ्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री माजी खासदार माजी आमदार माजी मंत्री या सगळ्या बांधवांना विनंती आहे आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीचा पाठीमागू उभारू जातीचं रक्षण करायची आता जात सांभाळा <laughs> तुम्हाला जात सांभाळायची जातीची सेवा करायची संधी आली अशी संधी नाही या संधीत जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं त्याचा पाठी शोभा नाही राहिला मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही हे शब्द मी तुम्हाला हात जोडून सांगतो शेवटी काही झालोय तुम्ही कोणत्याही पक्षात असलात विरोधात असू किंवा सत्तेत असू तुम्ही आमचे आम्ही तुमचे हे लक्षात ठेवा सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या सत्ताधारीतल्या दा मराठ्यांना पुन्हा ही शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत मोठे आहेत समाजाचे मार्गदर्शक आहेत समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठे राजकारणी मराठे प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला जा आधाराचा आता हात द्या तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही मनात काही मत देत असेल तर ती वेळ नाही खूप आठचा सामना आहे खूप आता आर्थिक सामना आहे त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी मराठ्यांनी समाजाच्या लेकराच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे पाठीवर हात फिरवणं आता गरजेचंय कारण समाजावर संकट आहे जाणून बुजून आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे ही तुम्हाला माझी आंतरवाडीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला श्रीमंत मराठ्यांना हात जुळून विनंती काना डोळा करू नका तुम्हाला हि समाज या योग्य वेळेला साथ दिल्यामुळं कधीच विसरणार गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस तुम्ही साथ दिली राज्यातला करोडो मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही म्हणून मतभेद मतभेद बाजूला ठेवा पक्ष बाजूला नव्हता योग्य वेळ आता तुम्हाला करोडो मराठ्याला साथ द्यायची तीच माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी साथ द्या एवढी तुम्हाला सगळ्यांना हा जोडून विनंती आणि मराठ्यांनाही सांगतो कुणीही वाईट एवढं वागायचा नाही शांततेत गाड्या आणायच्या शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं शांततेत आंदोलन करायचं आपल्याला कोणी रोखू शकत नाही आझाद मैदानला आंदोलन आमदार रोखू कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे माननीय न्यायालय आपल्यालाही न्याय देईन आपल्याही वकील न्यायालयात जाणार आहे त्याच्याबद्दल काय चिंता करायची गरज नाही पुढचं पुढे बघू पण लावायची नाही पाळवायचा नाही माघ राहिला तरी मुंबई जायचं पुढे घेतली तरी मुंबईला जायचं आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कोणी वागू नका तर आतापर्यंत थोडेही नुकसान आपल्या कुठल्याही ले लेकराचं झालेलं नाही हे सगळ्यांनी त्याला ठेवा आणि तसंच गाड्या हायचं शेक्यो मोटरसायकल दमन हाणार नसता मोटरसायकल वाल्याने मुंबईला येऊ नका पडले पाऊस त्रास होईल आपल्या पोरांनी मोठ्या गाड्या आल्या त्याच्यामुळे पाऊस आला ते गाड्यातच झोपायला लागलेच त्यामुळे त्रास होत नाही तसं मोटरसायकल वाल्याला त्रास होईल तुम्ही शक्यतो येऊच तु तु नका तुम्हाला तु त्रास तु होईल असं नको म्हणून पुन्हा एकदा सांगतो नुक। एकमेकाची सेवा करा एकमेकाला साथ द्या कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चालू आहे आता आपणच आपले पाहुणे आपणच आपले मित्र आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी शेवक म्हणून काम करायचं कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक हो कुठे गेले आपण सगळे स्वयंसेवक आहे स्वयंसेवक हो किती पूर्ण तुम्ही बघा आता आणखी उद्या पावापासून साधारण लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पूर्ण आहे आणखीन दोन दिवस तस मराठा समाज मुंबईकडे येतोय त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती फक्त तुम्ही चला गाड्या धडकू देऊ नका एकामेकाला आणि ड्रायवर मग बघा ड्रायव्हिर इकडे तिकडे बघवलो तो दुसऱ्या गाडीला मागून ठामला <laughs> त्याच्यामुळं बेसाव गाड्या हावू नका जिथं ड्रायव्हरला झोप लागलं तिथंच गाडी उभा करायची तिथंच बाजूला लावून झोपायचं झोपी गाडी कुणी आणायची नाही कुणी झाडाची ना मुंबई कुठं चालली नाही मला कुठं जायचं नाही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती शांततेत सगळ्यांनी आंदोलन करा आता आपल्याला मुंबईकडे मी घायचे शांत शांत

असं तुमच्याकडून माहिती मिळते की परवानगी देणार आहे अटी शक्तीवरती आम्ही अटी मराठा समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार हे आमचा शब्द आहे आणि परवानगी ते देत आहेत नंतर तर या सात कोटी मराठी चौथीला त्यांचं मनापासून परवानगी जास्त गर्दी होऊ नये असं सांगितलं जाते मी बघतो आम्ही परवानगी निर्णय येईल कारण आता मला अशी माहिती मिळाली आता कधी कुठे नाहीत नाही मुख्यमंत्र्यांच्या वतीनं काय बी के साहेब का कोण मधी पुढे शिवलेरी का कुठेतरी त्यांचं शिष्टमंडळ यायला लागले शिवलेले का हा चित्र होत येऊ पोरांना सांगतो ज्या होत असत्या चालू असतं

कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात तुम्ही आज कोर्टात जाणार नाही मी न्यायालयावरती कधी बोलत नाही आम्ही सन्मान करतो त्यांचं प्रमाण अजिबात ठाऊन पाहिजे सायमाचं बोलत होतोय बाजू काय त्यामुळे मी त्याचा बोलणार नाही पण या बांधायला आम्ही रात्रीच सांगितलं कारण वाजता दिली रात्री नाही याच अटी शर्तीवर जर परवानगी दिली होना रहे जर सासा सासा दे तर त्याच पालन होणार आहे का पाच हजार लोक किंवा आणखी काही गोष्टी परवानगी वाचल्यावर मी त्याच झालं तर मी ती परवानगी प्रत्यक्ष वाचतो त्याच्यानंतर तुमच्या सुपयला बोलून बसला तो तर वर नाही मी आता मुंबईकडे निघतोय کل راتري 22 سنڌي سان گڏ ٿي وڃڻو آهي ڦولا ماڻهڻ کي 14 سي ڀاڳي مارجن کي ڏسڻ لاءِ پٿڻا ۽ پٽي ۽ پٽي کي سلام ڪرڻي پتو Apa tu minat? Jual itu menteri perang di Malaysia. Jual itu. Jual apa tu? Jual barang barang ni esok. Jual barang barang ni esok. Jual barang barang tu. मराठा आणि कुंडली एक आठवण लागून दिले मराठा आणि कुंडली हैदराबादच गॅजेट लागू करून लगेच आम्हाला बदल सातारा सत्ता बॉम्बे गव्हर्नमेंटच्या व्याजे फेरची सगळ्या सोयांची अधिसूटना काढून आता वर्ष सगळ्या करायची सर मागा घेऊन मागे घ्यायचे बडेला मला नोकरी आणि ते शार्थिक मदत दिलेली आहे ते तातडीला द्यायची लगेच ते पारवा अशा नऊदा आठ आठ ते नऊ मार्ग आम्ही त्या सगळं दिले आमचे व्हॅलिटी सगळ्या रोखून झाल्या कुंभी प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोंदी शोधल्या जात नाहीत ते तातडीनं सगळं मार्ग काढलं पाहिजे व्हॅलिटी एक सुद्धा ठेवली पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही अशा मागण्या सांगितल्या जा ते जांबलबाजी मी करावी काल समितीचे अध्यक्ष विखे पाटील असं म्हणाले आमची चर्चा करण्याची तयारी आहे तुमची तयारी आहे का गव्हर्नमेंट तुम्ही तुम तर गावात सांगून टाकू ती आहे की काय पण फोजेला सांगण्यात येईल आपलं कारण आपला जेलबाजा पाहिला काही उद्या यांना सांगायचं त्यांचा रात्री फोन आहात दहा दहा अकरा वाजता आणि मुख्यमंत्री साहेबांवर शिष्टमंडळ चर्चा जाणारी शिवने वाटतं मग तिथलं चर्चा होत नसती हे मराठी सांगू पुढे चर्चा होत आण आता चर्चावर विश्वास नाही पहायचा लीक डायरेक्ट अंमल पाहिजे सन्मानानं आपण आपल्याकडे कोणी एखादा येत असेल तर त्यांनाही त्याने फोन करायचा नाही वाट घ्यायची काही बोलायचं नाही सन्मानानं वाट लावायची काम करायचं